3 डिसेंबर 2025 या दिवशी पोलीस स्टेशन खडक गुन्हा रजिस्टर नंबर 525/25, 522/25 या गुन्ह्याच्या अनुषंगाने शीतल किशनचंद तेजवानी यांना अटक करण्यात आलेली आहे.
सर, अटक करण्याची नेमकी कारण काय आहेत सर?
अटकेच्या कारणाचे ग्राउंड्स ऑफ अरेस्ट त्यांना देण्यात आलेले आहेत. मुंढवा या ठिकाणची सर्वे नंबर 88 43 एकर जागा बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात असताना, शासनाच्या मालकीची असताना त्याच्याबद्दलचा खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यात आला आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करण्यात आली आहे.
चौकशीला बोलावलं होतं, त्या दरम्यानच तिला अटक केली आहे का?
त्यांना वेळोवेळी चौकशीकरिता बोलवलं होतं आणि पुरेसे पुरावे मिळाल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली.
किती वेळा
त्याचा तपास चालू आहे.
इतर आरोपींना कधी अटक होणार आहे?
सर.